भाऊबीज निमित्त लाडक्या बहिणीला लकी ड्रॉच्या माध्यमातून मिळणार दुचाकी. अकोला, पश्चिम विदर्भातील अकोल्यातील एकमेव माहेरघर मानल्या जाणाऱ्या दास मोबाईलमध्ये दीपावली निमित्त ग्राहकांनी दास मोबाईलमध्ये रेकॉर्ड ब्रेक खरेदी केली. दास मोबाईलमध्ये करोडो रुपयांची उलाढाल झाली असून आपल्या शहरात एकमेव मोबाईलचे माहेरघर मानल्या जाणाऱ्या मोबाईलमध्ये फक्त दिवाळीच्या दिवशी नामांकित कंपनीचे मोबाईल विकल्या गेले आहे. तर दास मोबाईलमध्ये विविध नामांकित कंपन्यांचे मोबाईल अगदी स्वस्त दरात ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर 2000 रुपयांच्या खरेदीवर बंपर गिफ्ट ठेवण्यात आले असून Swift car, Bullet, Activa, Access व इतर बंपर ऑफर ठेवण्यात आली आहे. तर विशेष म्हणजे भाऊबीज निमित्त दास मोबाईल तर्फे लाडक्या बहिणीला ॲक्सेस दुचाकी गाडी ही ऑफर ठेवण्यात आली आहे. तर लाडक्या बहिणी मोबाईल खरेदीसाठी एकच गर्दी केली असून लाडक्या बहिणींनी या लकी ड्रॉचा लाभ घेण्याचे आवाहन दास मोबाईलचे संचालक रितेश मिर्झापुरे यांनी केले आहे.
नमस्कार. दास मोबाईलकडून ज्या ग्राहकांनी धनतेरस तसेच दिवाळीमध्ये जो प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल ग्राहकांचे आम्ही कोटी कोटी धन्यवाद मानतो. तसेच या भाऊबीजे निमित्त सर्व आमच्या लाडक्या ताईंना आमची आग्रहाची विनंती आहे की जे आम्ही एक्सेस गाडी ठेवलेली आहे, ते फक्त महिलांसाठीच ठेवलेली आहे. त्यासाठी दास मोबाईलमध्ये यावं. दास मोबाईलमध्ये एसेसरीज तसेच मोबाईल, TV, LED, fridge आणि वॉशिंग मशीन आणि लॅपटॉप याची खरेदी करावी, ही सर्वांना मी विनंती करतो व भाऊबीजीच्या सर्व ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.